चला निघालो भारताकडे यायला. आता आम्ही लॉस एंजलिस टू सियाटल जाणार, मग सियाटलहून हिथ्रो, हिथ्रोहून Mumbai. अम, अतिशय मिक्स फिलिंग्ज आहेत. खूप वाईटही वाटतंय की अरे आपण परत चाललो, पण आनंदही आहे, घरचे सगळे भेटतील. पण एक नक्की या देशाने प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा मी आली आहे तेव्हा तेव्हा काहीतरी नक्कीच दिलं आहे. यावेळेला खूप छान मोठी फॅमिली दिली. फाईव्ह डायमेन्शनच्या माध्यमातून ती फॅमिली माझी वाढली. आणि thank you so much America की इतका छान दौरा, इतकी छान माणसं आम्हाला मिळाली आहेत. So thank you so much. See you soon America. Bye bye. L एअरपोर्टची थोडीशी ही झलक आहे. नेहमीचीच ही दुकानं.
हाच बीच होता तो मागच्या वेळी आम्ही आलो. निमिष, बीच बघ, बीच बघ.
चला आता आम्ही सियाटलला लँड करतोय आणि मग सियाटलहून आमचा प्रवास सुरू होईल America या देशाच्या बाहेर हिथ्रोला आणि हिथ्रोहून Mumbai ला.
जाऊन.
आपण या लेकच्या इथेच राहायला होतो. हीच आहे ती लेक.
हाय, फायनली सियाटल एअरपोर्टला आलो आहे आणि आता आम्ही निघालो अ, भारतात परत जायला. एक महिना आमच्या नाटकाचा पूर्ण दौरा होता आणि त्या दौऱ्यात आम्ही खूप मजा केली, खूप फॅमिलीजना भेटलो, खूप फॅमिलीज आता माझ्या फॅमिलीचा भाग झालेला आहे. Thank you so much U S. खूप मिक्स फिलिंग्ज आहेत, कारण भारतात परत येते याचा आनंद तर आहेच, पण यू एसहून जाते याचं दुःखही आहे. Thank you so much Five Dimension, thank you so much Murderwale Kulkarni team. उत्तम नाटक घेऊन आम्ही आलो होतो. Hope to see you soon U S. Bye bye. आता आम्ही हिथ्रो एअरपोर्टला आहोत. मर्डरवाले कुलकर्णीचा America दौरा संपवून आता आम्ही निघालो भारताकडे परत. मगाशी Seattle, Seattle Heathrow, Heathrow Mumbai. See you soon Mumbai.